जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती हरिभक्त परायण इंदोरीकर महाराजांच्या ज्ञानेश्वरी ताईचा जो साखरपुडा आहे तो साखरपुड्याचा सोहळा आणि त्या खर्चामुळे जास्तच महाराजांना ट्रोल केलं जात आहे. मित्रांनो, असं म्हणलं जातं की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. समाज प्रबोधन करताना कीर्तनामधून सांगतात की मुलींचे लग्न छोट्या स्वरूपात करा. मान्य आहे, प्रत्येक बापाला आपल्या मुलीचे लग्न थाटामाटात व्हावंसं वाटतं, पण जे लोक कर्ज काढून मुलींचे लग्न करतात, अगदी कधी कधी काही शेतकऱ्यांवरती जमीन विकायची सुद्धा वेळ येते मित्रांनो. आणि इथून मागं अशी बरीच उदाहरणं आहे मुलीच्या लग्नासाठी जमीन विकणाऱ्या शेतकरी बांधवांची. महाराज रात्रंदिवस समाजाच्या प्रबोधनासाठी कीर्तनाच्या रूपातून फिरत असतात. त्यांच्या कीर्तनातील प्रत्येक वाक्य हे भविष्य काळासाठी प्रमाण मानलं जातं. हा अनुभव प्रत्येकाला आहे, माझ्या महाराष्ट्राला आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला आठवत आहे का, इंदोरकर महाराजांचं स्वतःचं लग्न एका महादेवाच्या मंदिरात झालं. आणि लग्न झाल्यानंतर, लग्न इतकं साध्या स्वरूपाचं होतं की लग्न झाल्यानंतर सगळ्यांना कळालं की महाराजांनी आता लग्न केलेलं आहे. इतकंच नव्हे तर कधीतरी महाराजांच्या आश्रमावरती तुम्ही भेट द्यायला जा. महाराजांच्या स्वतःच्या निधीतून चालवलेली जी शाळा आहे त्या शाळेवर जा. खंडेराय खेमनर माध्यमिक विद्यालय ओझर या ठिकाणी एकदा भेट द्या, मग तुम्हाला कळेल महाराज काय आहे ते. आम्ही प्रत्यक्षात अनुभवलेलं आहे मित्रांनो. महाराजांच्या शाळेतील विद्यार्थ्याला प्रवेश घेण्यासाठी एक रुपया खर्च येतो आणि शाळेतून दाखला काढण्यासाठी एक रुपया खर्च येतो. त्या मुलाचं पाचवी ते दहावीपर्यंत सर्व शिक्षण महाराजांतर्फे मोफत केलं जातं. एक वेळेस आम्ही महाराजांना भेट देण्यासाठी त्यांच्या घरी गेलो असता सकाळचे सहा वाजलेले होते. महाराज मुंबईवरून कीर्तन करून आलेले होते. महाराजांच्या गाडीच्या मागच्या डिकीमध्ये सर्व खेळण्या भरलेल्या होत्या त्या लहान मुलांसाठी, शाळेतील मुलांसाठी. म्हणजे महाराजांचं इतकं बारीक लक्ष असतं त्यांच्या शाळेवरती, सर्वच ठिकाणी. महाराजांच्या गोठ्याला भेट दिली होती आम्ही त्यावेळेस. बैल समोर गेल्यावरती जमिनीवरली माती पायाने उखरत होता, गाई हंबरडा फोडत होती. असे हे महाराज. मित्रांनो, आपण एखाद्या डोळ्यात भस्कन बोट घालतो पण असा कोणताही विचार करत नाही. सध्या माझ्या त्या भावांना विनंती आहे की जरा जवळून बघा महाराजांना एकदा, मग समजेल महाराज काय आहे ते. प्रत्येक बापाला वाटतं आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं. प्रत्येकाच्या नशिबात नसतो हा क्षण. हा क्षण ज्यांना अनुभवायला मिळणार नाही त्यांना मुली नाहीत त्यांना, आणि ज्या मुली घरच्यांना न विचारता लग्न करतात त्या बापाला हा क्षण, हा सुवर्ण क्षण अनुभवायला मिळणार नाही. आणि काय हरकत आहे मित्रांनो, जीवन जगत असताना आपण रात्रंदिवस आपल्या कुटुंबासाठी मेहनत करत असतो आणि काय हरकत आहे आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं हे स्वप्न बघायला. हा व्हिडिओ माझ्या त्या बांधवांसाठी आहे त्यांनी इंदोरीकर महाराजांना ट्रोल केलं आहे, मग तो कोणताही चॅनेल असो, आमचा आक्षेप नाही त्यावर, पण जरा विचार करा मित्रांनो, असं करताना प्रत्येक बापाला वाटतं आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं. ते इंदोरीकर महाराज असतील, एखादा सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा अंबानी परिवारातील एखाद्या मुलीचं लग्न असेल. ईशा अंबानी या कन्येसाठी तिच्या वडिलांनी खर्च केलेला खर्च हा सातशे करोड रुपये आहे, पण तिथं निमंत्रण होतं सर्वसामान्यांना नाही. हा जो साखरपुड्याचा सोहळा आपण बघितला ना, तिथे सर्वसामान्यातून सामान्य माणूस त्या ठिकाणी उपस्थित होता. अजून दुसरी एक गोष्ट, या साखरपुड्याच्या सोहळ्यातून घरी जात असताना तेथील प्रत्येक उपस्थित असलेला नातेवाईक असेल, आप्तेष्ट असेल, वारकरी असेल, तो घरी घेऊन जाताना पांडुरंगाची मूर्ती आणि खिशात माऊलींची मालिका घेऊन गेला. आणि चायनीज पद्धतीचं नाही, मराठमोळ्या पद्धतीचं जेवण जेवून गेला. अजून काय हवंय मित्रांनो? आपण प्रत्येक चांगल्या गोष्टीतही चुका काढत असतो. ही उठाठेव कशासाठी आहे हेच कळत नाही. आणि मी अभिमानाने सांगेल महाराजांना, महाराज लग्नाच्या सोहळ्याचं निमंत्रण द्या आम्हाला, येऊ आम्ही पण ताईच्या लग्नाला, टाळाच्या मृदुंगाच्या स्वरात नाचायला, ताईच्या लग्नाच्या पंक्तीत वाढायला आणि आणि या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हायला. धन्यवाद मित्रांनो. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. जंग. धन्यवाद.